maharashtra नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी निम्न पैनगंगा धरण विरोधी समितीच्या शिष्टमंडळाची मनसे नेते राजू उंबरकर यांच्या निवासस्थानी भेट घेतली.
maharashtra नवनिर्माण सेनेचे संस्थापकीय अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे या एक फेब्रुवारी रोजी वणी येथील दौऱ्यावर होत्या. यावेळी मनसे यवतमाळ जिल्ह्याचे नेते आनंद येंबडवार, राजू उंबरकर, अनिल हमदापुरे यांच्या पुढाकारानं निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीच्या शिष्टमंडळाची भेट घेऊन मनसेचे नेते राजू उंबरकर यांच्या निवासस्थानी त्यांनी भेट दिली. यावेळी यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा धरण विरोधी संघर्ष समितीचे प्रसिद्धी प्रमुख आणि संघटक सचिव मुबारक तंवर यांच्या नेतृत्वात धरण विरोधी समितीच्या शिष्टमंडळानं निम्न पैनगंगा प्रकल्पाचं निवेदन शर्मिला राज ठाकरे यांना सादर केलं.